भारतीय रुपया आणि US dollar बरोबर होऊ शकतो का? आणि जर का असं झालं तर याचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होईल? खरं तर डॉलर आणि रुपयाच्या एक्सचेंज रेटमधला प्रकारच वेगळा आहे. आपल्या देशातील बरेच राजकारणी हा वादा करून सत्तेवर आले की आम्ही रुपयाची किंमत डॉलर एवढी करू, पण असं अजिबात सुद्धा घडलं नाही. उलट आता सध्या डॉलरच्या तुलनेत रुपयाची किंमत 85 रुपयापेक्षा जास्त झालेली आहे. मग हे असं नेमकं का होतंय? ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला त्यावेळेस रुपयाची किंमत डॉलरच्या तुलनेमध्ये किती होती? आणि जर का खरंच डॉलर आणि रुपयाची किंमत बरोबर झाली तर याचा आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल? नक्की डॉलर आणि रुपया यांची किंमत कशा पद्धतीने ठरवली जाते या सगळ्या गोष्टीवर चर्चा करूया. चला या व्हिडिओची सुरुवात करूया. दोन करन्सीमधील जो कन्व्हर्जन रेट असतो त्यालाच आपण करन्सी एक्सचेंज रेट असं म्हणतो. साधारणतः याचे तीन प्रकार आहेत. पहिला आहे फिक्स्ड एक्सचेंज रेट, दुसरा आहे फ्लोटिंग एक्सचेंज रेट आणि तिसरा आहे manage exchange rate. Fix exchange rate म्हणजे काय, तर सरकार स्वतः आपल्या करन्सीचा रेट ठरवतं. म्हणजे आपल्या करन्सीचा रेटवर सरकार स्वतः कंट्रोल ठेवतं, यालाच फिक्स्ड एक्सचेंज रेट असं म्हणतात. दुसरं आहे फ्लोटिंग एक्सचेंज रेट. हा सगळा डिमांड आणि सप्लायचा खेळ आहे. म्हणजेच काय, ज्या करन्सीची जास्त डिमांड त्याची व्हॅल्यू खूप जास्त असते आणि ज्या करन्सीची डिमांड नाही त्याची व्हॅल्यू खूप जास्त कमी असते. आता हे उदाहरणासकट आपण समजून घेऊया. समजा दोन गावं आहेत, एका गावाची करन्सी रुपये आहे आणि एका गावाची करन्सी सुपी आहे. दोघांची व्हॅल्यू सेम आहे, म्हणजेच काय, एक रुपये बरोबर एक सुपी. पण एक वर्षानंतर रुपी गाव खूप सारी मेहनत करतं आणि त्यांच्या गावामध्ये खूप धान्याची निर्मिती करतं, पण सुपी गाव काहीच प्रगती करत नाही. मग सुपी गावातील लोकांना धान्याची गरज भासते, त्यावेळेस ते रुपी गावात येतात आणि बोलतात की आम्हाला धान्याची गरज आहे. पण इकडे समजून घेण्याची एक गोष्ट आहे की दोन्ही गावाकडे करन्सी सेम आहेत. म्हणजेच काय, 100 रुपी रुपी गावात आहेत आणि 100 सुपी सुपी गावात आहे. मग रुपी गाव काय म्हणतं, तुम्हाला जर का आमच्या गावातून धान्य खरेदी करायचं आहे तर तुम्ही आमची रुपी विकत घ्या. म्हणजेच काय, आता आमच्या रुपीची डिमांड वाढलेली आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या 2 सुपी दिल्यानंतरच आम्ही तुम्हाला 1 रुपी देऊ. म्हणजेच रुपी करन्सीची इकडे डिमांड वाढते आणि डिमांड वाढली की त्याची व्हॅल्यू ॲटोमॅटिक वाढते. कालांतराने काय होतं, रुपी गाव अजून प्रगती करतं, म्हणजे धान्याबरोबर तिकडे जेवणही मिळतं, तिकडे हॉटेल्स होतात, तिकडे पर्यटन स्थळ होतात. मग अनेक लोकांना रुपी गावामध्ये जेवण करायला येऊ वाटतं किंवा रुपी गावात फिरण्यासाठी येऊ वाटतं, त्यावेळेस त्यांना रुपी करन्सीची गरज भासते आणि ज्यावेळेस त्यांना रुपी करन्सीची गरज भासते त्यावेळेस रुपी करन्सी अजून जास्त स्ट्रॉंग होते. याचाच अर्थ काय, रुपी करन्सीची डिमांड वाढल्यामुळे त्याची व्हॅल्यू खूप जास्त वाढली आणि सुपी करन्सीची डिमांड कमी झाल्यामुळे त्याची व्हॅल्यू खूप जास्त कमी झाली.
यालाच फ्लोटिंग एक्सचेंज रेट असं म्हटलं जातं. तिसरं आहे मॅनेज एक्सचेंज रेट. हा खेळ सुद्धा डिमांड आणि सप्लायवरच आहे, पण सरकार इकडे काम करतं. सरकारने आपल्या करन्सीची एक मूळ किंमत ठरवलेली असते. त्या किमतीपेक्षा जर का रेट जास्त होत असेल तर सरकार तो रेट तिथेच थांबवतं आणि त्या किमतीपेक्षा रेट खूपच जास्त कमी होत असेल तरी सुद्धा सरकार त्याच्यावरती नियंत्रण ठेवतं आणि यालाच म्हटलं जातं मॅनेज एक्सचेंज रेट. एखाद्या देशाची करन्सी वीक होण्याचे अनेक प्रकार आहेत, जसं की त्या देशाचा अनएम्प्लॉयमेंट रेट काय आहे, इन्फ्लेशन रेट काय आहे, त्याचबरोबर त्या देशाचं इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट कसं आहे, त्या देशाचं मॅन्युफॅक्चरिंग कसं आहे, त्या देशामध्ये कोणत्या प्रकारचे प्रोडक्ट बनतात, या सर्व फॅक्टरमुळे करन्सी वीक होण्याची दाट शक्यता असते. या उलट समजा देशाची अर्थव्यवस्था अगदी सुरळीत चाललेली आहे, पण दुसऱ्या देशाची करन्सी स्ट्रॉंग होत चाललेली आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या देशाची करन्सी वीक वाटू लागते. म्हणजेच काय, समजा अमेरिका आहे, अमेरिकेची करन्सी डॉलर आहे आणि त्याला खूप जास्त डिमांड आहे, त्याच्यामुळे त्याचा रेट नेहमी हाय होत जातो आणि त्याचा रेट हाय झाल्यामुळे आपल्याला आपल्या देशाची करन्सी वीक वाटू लागते. खरं तर करन्सी एक्सचेंज रेट हा फक्त आकड्यांचा खेळ नाही, यामागे डिमांड आणि supply, government policy, manufacturing, inflation rate या सगळ्या फॅक्टरमुळे करन्सी रेटवर खूप जास्त परिणाम होतो. 1970च्या आधी बऱ्याच देशामध्ये फिक्स एक्सचेंज रेट ही सिस्टम चालत होती. ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं म्हणजे 1947 साली, त्यावेळेस भारताच्या रुपयाची किंमत डॉलर एवढी होती असं सोशल मीडियावरती बोललं जातं, पण हे खरं नाहीये. त्या काळात इंग्रज हे पाऊंडमध्ये व्यवहार करत होते आणि एका पाऊंडची किंमत 13 रुपयाच्या आसपास होती. म्हणजेच काय, एक पाऊंड बरोबर $4 ही किंमत होती. म्हणजेच काय, एक डॉलर बरोबर 3.3 रुपये एवढी किंमत होती. पण 1950 साली देशाने खूप जास्त पैसे खर्च केले, कारण देशाला डेव्हलपमेंटची गरज होती. हे पैसे खर्च करताना देशावरती खूप मोठं कर्ज झालं आणि देशाला तेवढे रिटर्न्स मिळाले नाहीत. म्हणून सरकारने ठरवलं की आपल्या देशाचं चलन जे आहे ते डिव्हॅल्यूट करायचं. सरकारने काय केलं, सरकारने 100 रुपयाचं कर्ज फेडण्यासाठी 250 नोटा छापल्या, म्हणजे एक्स्ट्रा चलन छापल्यामुळे त्यांनी चलनाला डिव्हॅल्यूट केलं. त्यांनी ते 100 रुपये कर्ज फेडलं आणि राहिलेले पैसे स्वतःकडे ठेवले. ज्यावेळेस सरकार स्वतःहून अशा प्रकारच्या गोष्टी करतं त्यावेळेस त्याला डिव्हॅल्युएशन असं म्हणतात. त्यानंतर 1961 ते 1970 दरम्यान भारताने बरेच युद्ध लढली, मग ते चीन सोबत असो किंवा पाकिस्तान सोबत असो. त्यामुळे भारतावरती परत जास्त कर्ज झालं, फॉरेन इन्व्हेस्टमेंट देशामध्ये येत नव्हती, म्हणून देशाने परत एकदा आपली करन्सी डिव्हॅल्यूट केली. 1973 साली खूप मोठं ऑइल क्रायसिस आलं होतं. त्यानंतर इंदिरा गांधींची हत्यासुद्धा झाली होती. या सगळ्या प्रकारामुळे देशात फॉरेन इन्व्हेस्टमेंट थांबली आणि यामुळे सरकार खूप जास्त अडचणीत आलं आणि 1990मध्ये 1 डॉलरची किंमत 17 रुपये एवढी झाली होती.
1991 तर आपल्या देशासाठी खूप कठीण काळ होता. या सालामध्ये देश खूप मोठ्या आर्थिक संकटात होता. देशातील सगळे फॉरेक्स रिझर्व्ह संपले होते, त्यामुळे देश आयात करण्याच्या स्थितीमध्ये सुद्धा नव्हता. आणि या सर्व गोष्टीमुळे 1994 साली देशाने एक निर्णय घेतला, तो म्हणजे फ्लोटिंग एक्सचेंज रेट. 1994 मध्ये भारतामध्ये फ्लोटिंग एक्सचेंज रेट ही सिस्टीम सुरू झाली. इकडे अजून एक गोष्ट समजून घेण्यासारखी आहे, म्हणजे मी मागाशी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळेस सरकार स्वतः आपले चलन डिव्हॅल्यूट करतं त्याला डिव्हॅल्युएशन म्हणतात, आणि जर का बाहेरच्या कारणामुळे म्हणजेच एक्सटर्नल फॅक्टरमुळे जर का चलनाची किंमत कमी झाली तर त्याला डिप्रिशिएशन म्हटलं जातं. हे दोन्ही वेगवेगळे प्रकार आहेत. बऱ्याच वेळा हे समजून घेताना अनेक लोकांचा गोंधळ उडतो, पण या सगळ्यांचा रिझल्ट एकच असतो की चलनाची किंमत कमी होते. करन्सीचा एक्सचेंज रेट हा फक्त आकडा नसतो, तर यामागे देशाचा इतिहास, देशावरती आलेले संकट आणि देशाची आर्थिक परिस्थिती या सगळ्यावरती अवलंबून असतो. समजा रुपयाची किंमत डॉलर एवढी झाली तर नक्की काय होईल? असं होणार नाहीये, पण असंच आपण समजूया की समजा रुपयाची किंमत डॉलर एवढी झाली तर काय परिणाम होईल? सगळ्यात आधी फॉरेन टूर करणं अगदी स्वस्त होऊन जाईल. अमेरिकेला जाणं, युरोपला जाणं काही हजाराचं काम होईल जाईल. त्याचबरोबर लक्झरीज आयटम घेणं सुद्धा खूप जास्त स्वस्त होईल. आयफोन फक्त 1000 रुपयामध्ये मिळेल आणि टेस्ला गाडी सुद्धा 40-50 हजारामध्ये मिळेल. त्याचबरोबर इम्पोर्ट करणं सुद्धा खूप जास्त स्वस्त होईल. जसं की तेल आपण जे इम्पोर्ट करतोय ते सुद्धा अगदी स्वस्तमध्ये मिळेल. आपल्या देशातील तरुणांना बाहेरच्या देशात जाऊन शिक्षण घेणं अगदी स्वस्त होईल. विचार करा, रुपयाची किंमत डॉलर एवढी झाल्यामुळे भारतातील अनेक तरुण हॉवर्ड युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेत आहेत. पण हे शक्य होईल का? हे अजिबात सुद्धा शक्य होणार नाही. हे फक्त स्वप्नच राहणार आहे. जर का असं झालं तर भारताची अर्थव्यवस्था कोलमडून जाईल. देशामध्ये फॉरेन इन्व्हेस्टमेंट येणंच बंद होईल. भारताच्या करन्सीची व्हॅल्यू वीक असल्यामुळे अनेक फॉरेन इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये येतात आणि त्यांच्या कंपन्या चालू करतात. इकडे त्यांना लेबर सुद्धा अगदी चीप रेटमध्ये भेटतो. जर का भारताच्या करन्सीची व्हॅल्यू वाढली तर त्या लोकांना इकडे इन्व्हेस्टमेंट करणं अजिबात सुद्धा परवडणार नाही. आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा IT sector आणि सर्व्हिस सेंटर आहे. जर का करन्सीचा रेट वाढला तर हे सेक्टर अगदी कलमडून जातील, लाखो लोकांच्या नोकऱ्या जातील, महागाई वाढेल आणि महागाई वाढल्यामुळे देशावरती खूप मोठं आर्थिक संकट येईल. त्यामुळे रुपयाची किंमत डॉलर एवढी झाली तर देशाचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. आता बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला असेल की जर का एवढंच मोठं नुकसान होतं तर नक्की रुपयाची किंमत किती हवी? यावरती बऱ्याच अर्थतज्ञांची वेगवेगळी मत आहेत. पण एक साधारणतः छोटी गोष्ट समजून घ्या, ज्या देशाचा एक्सपोर्ट स्ट्रॉंग असतो त्या देशाची करन्सी वीक असणं खूप जास्त गरजेचं आहे. जसं की चायना आहे, तिकडे खूप जास्त मॅन्युफॅक्चरिंग होतं आणि ते अनेक देशांना त्यांचा माल विकतात, त्यामुळे त्यांची करन्सी वीक आहे आणि ते वीक ठेवणं त्यांना परवडतं सुद्धा. दुसरा मुद्दा आहे, ज्या देशाचा इम्पोर्ट स्ट्रॉंग आहे त्यांची करन्सी स्ट्रॉंग असणं खूप जास्त गरजेचं आहे.
जसं की भारत आहे, भारत इम्पोर्टवर अवलंबून आहे. भारताला तेल सगळ्यात जास्त इम्पोर्ट करावं लागतं, त्यामुळे भारताची करन्सी स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. पण असं नाहीये, भारत एक सध्या वेगळ्या स्थितीमध्ये आहे. भारत खरं तर इम्पोर्टवरती अवलंबून आहे, पण भारताची अर्थव्यवस्था ही एक्सपोर्टवर चालते. सगळ्यात जास्त भारत IT sector आणि सर्व्हिस सेक्टरमध्ये एक्सपोर्ट करतो. तिकडून भारतीय व्यवस्थेला खूप जास्त रोजगाराची निर्मिती होते, म्हणून भारत ही आपली करन्सी वीक ठेवण्याचा प्रयत्न करतो. यामुळे बऱ्याच परदेशी कंपन्यांना भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं अगदीच स्वस्त पडतं आणि याचमुळे भारतामध्ये रोजगार निर्मिती होते. पण या गोष्टीमध्ये सुद्धा अनेक वाद आहे. काही अर्थशास्त्र्यांचं म्हणणं आहे की भारताची करन्सी स्ट्रॉंग हवी, तर काही अर्थतज्ञांना वाटतं की भारताची करन्सी ही वीक हवी. करन्सी स्टेबल ठेवणं खरं तर भारतासमोरचं खूप मोठं आव्हान आहे. यासाठी भारताने काय करायला हवं? खरं तर भारताने आपला इम्पोर्ट कमी करायला हवा. जसं की भारत सगळ्यात जास्त तेल इम्पोर्ट करतो. तेल कशासाठी लागतं? तर गाड्यांसाठी लागतं. जर का पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगला केला आणि पब्लिकला जर का इलेक्ट्रिक गाड्यावरती शिफ्ट केलं तर तेलाची डिमांड कमी होऊ शकते आणि भारताचा इम्पोर्ट कमी होऊ शकतो. त्याचबरोबर भारताने इन्फ्रास्ट्रक्चर देऊन जर का मॅन्युफॅक्चरिंग वाढवलं तर भारत आपला एक्सपोर्ट वाढवू शकतो आणि एक्सपोर्ट वाढवल्यानंतरही करन्सी स्टेबल राहण्यास मदत होऊ शकते. या सगळ्या प्रकारामध्ये RBI सुद्धा त्यांचं काम चोख पार पाडत आहे. समजा जर का रुपयाची किंमत जास्तच खाली जात असेल तर RBI त्यांच्याकडे असलेले डॉलर मार्केटमध्ये टाकते आणि रुपयाची किंमत स्टेबल ठेवण्याचा प्रयत्न करते. आता अनेक लोकांना प्रश्न पडला असेल की RBI असं का करते? आपला देश हा कर्ज घेऊन जगत आहे. आपल्या देशाने बाहेरच्या देशांकडून खूप जास्त कर्ज घेतलेलं आहे आणि हे सगळं कर्ज डॉलरमध्ये मिळतं, कारण डॉलरला खूप जास्त डिमांड आहे. ज्यावेळेस या कर्जाची परतफेड करायची असते त्यावेळेस जर का करन्सी आपली खूपच जास्त वीक असेल तर आपल्याला जास्त पैसे त्यांना द्यावे लागतील. आपल्या देशात अनेक असे बिझनेस आहेत, त्यांनी सुद्धा बाहेरून डॉलरमध्ये कर्ज घेतलेलं आहे आणि त्यांना सुद्धा जर का कर्ज परत करायचं असेल तर करन्सी वीक झाली तर नुकसान होऊ शकतं आणि जास्त पैसे द्यावे लागतात. म्हणून RBI आपली करन्सी स्टेबल ठेवण्याचा खूप जास्त प्रयत्न करत आहे. पण एक खरी गोष्ट तुम्हाला सांगू का, करन्सीची किंमत हे ठरवत नाही की तुमचा देश स्ट्रॉंग आहे की वीक आहे. आपल्या रुपयापेक्षा जपानची करन्सी वीक आहे तरी सुद्धा जपान आपल्यापेक्षा खूपच जास्त डेव्हलप देश आहे. जपानमध्ये बुलेट ट्रेन आहेत, वेगवेगळ्या मेट्रोज आहेत, त्यांची डेव्हलपमेंट तुम्हाला सोशल मीडियावरती पाहायला मिळतच असेल. त्यामुळे करन्सी वीक असणं आणि देशाची डेव्हलपमेंट कमी असणं याचा काहीही संबंध नाहीये. आता जर का समजा उद्या सरकारने हे जाहीर केलं की आम्ही 1 रुपयाला 100 रुपये म्हणू, तर काय बदल होणार आहे? काही सुद्धा बदल होणार नाही. फक्त नोटवरचा नंबर चेंज होईल, करन्सीची व्हॅल्यू तीच राहणार आहे. म्हणून मला बऱ्याच वेळा राजकारणी लोकांचं खूप जास्त हसायला येतं. हे राजकारणी लोक जेव्हा पब्लिक प्लॅटफॉर्मवरती येऊन हे बोलतात की आम्ही रुपयाची किंमत डॉलरपेक्षा जास्त करू किंवा डॉलरपेक्षा रुपया खूप वीक व्हायला लागलेला आहे, त्यावेळेस या लोकांचा अभ्यास किती कच्चा आहे आणि लोकांना हे कसं उल्लू बनवतात हे यांच्या स्टेटमेंटमधून स्पष्ट दिसतं. तुम्ही जर का अशा राजकारण्यांवरती विश्वास ठेवत असाल तर खरंच तुम्हाला अभ्यास करण्याची खूप जास्त गरज आहे.
मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून करन्सी एक्सचेंज रेट म्हणजे काय, आपल्या देशाच्या करन्सीचा रेट कसा ठरवला जातो या सर्व गोष्टी समजल्या असतील. भेटूया अजून अशाच एका पुढच्या एज्युकेशनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.